स्क्रीनवर काही खास नंबर दिसतायत. मनात फक्त एक नंबर निवडा. हो, अगदी मनातल्या मनात, कारण आज स्वामी समर्थ तुम्हाला तुमच्या सततच्या अडचणींचं गुपित सांगणार आहेत. तुमच्या आयुष्यात वारंवार येणाऱ्या समस्या, त्या का येतात आणि त्या कायमच्या कशा दूर करायच्या, हे स्वामी आज फक्त तुमच्यासाठी उलगडून दाखवणार आहेत. शेवटपर्यंत लक्ष ठेवा, कारण तुमचं उत्तर त्या नंबरमध्ये लपलेलं आहे आणि तो नंबर आज तुमचं भाग्य बदलू शकतो. बाळांनो, आज स्वामी समर्थ तुम्हाला सतत येणाऱ्या अडचणींवर मार्गदर्शन करणार आहेत. तुमच्या मनाने एक नंबर निवडा, 7, 3, 5, 1 किंवा 8. पण त्याविशेष नंबर 1 आणि 8 साठी खास संदेश शेवटी मिळेल. पाहत रहा. तुमच्या सतत येणाऱ्या अडचणींबद्दल आणि त्या कशा दूर करायच्या याबद्दल आज स्वामी तुम्हालाच सांगणार आहेत. तुमचा नंबर कमेंटमध्ये लिहा. तुम्ही कोणता नंबर निवडला ते कमेंटमध्ये नक्की लिहा. बघू किती लोकांचा नंबर जुळतो. नंबर 7 ज्यांनी निवडला आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश. बाळा, तू खूप प्रयत्न करत आहेस, पण कामात वारंवार अडथळे येत आहेत. तुला मिळणारं यश इतरांच्या ईर्ष्येने, तुझ्याच शंकेने आणि वेळेच्या विलंबामुळे थांबत आहे. यावर उपाय, रोज सकाळी उठल्यावर 7 वेळा ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्र जपा आणि गुरुवारी गरजूंना अन्न द्या. लक्षात ठेव, मी तुझ्यासोबत आहे. हे अडथळे मी दूर करीन. नंबर 3 ज्यांनी निवडला आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश. बाळा, तुझ्या मनात खूप चांगले विचार आहेत, पण सतत भीती आणि आत्मविश्वासाची कमतरता तुला थांबवत आहे. तू संधी गमावतोस कारण तू सुरुवात करायला घाबरतोस. यावर उपाय, दररोज सकाळी तुझ्या कपाळावर पांढरा चंदन लाव आणि दिवसातून एकदा दत्ताची आरती म्हणा. तुझे धाडस वाढेल. मी तुझा हात धरून पुढे नेईन. नंबर 5 ज्यांनी निवडला आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश. बाळा, तुझ्या आयुष्यात पैशांची सतत तंगी जाणवते आहे. तू कितीही मेहनत केली तरी पैसे टिकत नाहीत. यावर उपाय, प्रत्येक शुक्रवारी तुलसीच्या झाडाला पाणी घाल आणि 5 लहान मुलांना काहीतरी गोड खायला दे. तुझ्या घरात लक्ष्मी स्थिरावेल. मी तुला समृद्धी देईन. चला तर आपण बघूया शेवटचे नंबर. पण शेवटचे नंबर बघण्याआधी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा स्वामींसाठी. श्री स्वामी समर्थ. नंबर 1 आणि 8 यामध्ये एक नंबर घरातील शांततेचा मार्ग दाखवेल आणि दुसरा तुमच्या आरोग्याला नवी ऊर्जा देईल. दोन्हीपैकी तुमचा नंबर कोणता? चला पाहूया शेवटी.
नंबर 1, ज्यांनी निवडला आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश. बाळा, तुझ्या आयुष्यात कौटुंबिक वाद आणि मतभेद पुन्हा पुन्हा येतात. यामुळे तुझं मन खचतं आणि कामात लक्ष लागत नाही. यावर उपाय, रोज सकाळी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर गंगाजल शिंपड आणि किमान आठवड्यातून एकदा घरातील सर्वांनी मिळून एकत्र जेवण कर. घरात शांतता निर्माण होईल, मी तिथे वास करीन. नंबर 8, ज्यांनी निवडला आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश. बाळा, तुझ्या आरोग्यात सतत छोट्या मोठ्या समस्या येत आहेत. कधी तब्येत बरी, कधी आजारी, त्यामुळे तू थकतोस. यावर उपाय, दर रविवारी पिंपळाच्या झाडाला पाणी घाल आणि त्या झाडाखाली 8 वेळा ओम नमो नारायणाय जप कर. तुझं आरोग्य सुधारेल, तुझ्या अंगात नवी ऊर्जा येईल. बाळांनो, कोणताही नंबर असो, लक्षात ठेवा, स्वामी समर्थांची कृपा ज्यांच्यावर आहे त्यांना कोणीही हरवू शकत नाही. विश्वास ठेवा, धैर्य ठेवा आणि स्वामींना मनापासून हाका मारा, ते नक्की धावून येतील. हा संदेश ज्या व्यक्तीला गरज आहे त्यांच्यापर्यंत पोचवा. लाईक, सबस्क्राईब आणि घंटीचे बटन दाबा. श्री स्वामी समर्थ.